तर डोनाल्ड ट्रम्प यांच्यानंतर devendra fadnavis हे राजकारणातील जोकर असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. मुंबई लुटण्याच्या आरोपावरून संजय राऊत यांनी फडणवीसांवर हा निशाणा साधलाय. संजय राऊत महाजोकर आहेत, नवनाथ बन यांचा हा यावर पलटवार.
मुंबई कोणी लुटली आणि कोण लुटताय? हां, गौतम अदानी कोणाची हंडी फोडतो? हे गौतम अदानीची हंडी फोडणारे लोक आहेत. गौतम अदानीच्या हंडीमध्ये जी मलई आहे ते खाणारे हे लोक आहेत. हे आम्हाला काय सांगताय? धारावीपासून मुंबईतले जवळजवळ अनेक महत्त्वाचे भूखंड ज्यांनी अदानीच्या घशात घातले ते devendra fadnavis आमच्यावर टीका करतायत, आरोप करतायत. हा सगळ्यात मोठा जोक आहे. ट्रम्पनंतर, प्रेसिडेंट ट्रम्पनंतर जर कोणी राजकारणातले जोकर असतील तर ते devendra fadnavis झालेले आहेत.
उबाठा गटाच्या 52 पत्त्यामध्ये सर्वच्या सर्व जोकर आहेत, त्यामुळे संजय राऊत यांनी महाजोकराची भाषा करू नये. राऊतांना एक आठवण करून द्यायची, तुमचे मालक उद्धव ठाकरे विधानसभेच्या निवडणुकीत म्हणाले होते, एकतर तू राहशील किंवा मी राहील, परंतु महाराष्ट्रातल्या जनतेनं उद्धव ठाकरे यांचा महाजोकर केला आणि त्यांना घरी बसवलं. त्यामुळे माकड छाप संजय राऊत यांनी ही गोष्ट कायमची ध्यानात ठेवावी.